हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स आयुर्मंत्रा. चाळीशी म्हणजे कोणत्याही स्त्रीच्या जीवनातील चित्रपटाचे मध्यांतर होय. खरा क्लायमॅक्स यानंतर सुरू होतो, म्हणजे आयुष्याचा आनंद घेण्याचा पिरियड म्हणजे चाळीशी होय. परंतु नेमकं याच वेळेला शारीरिक आणि मानसिक तक्रारी सुरू होतात, त्यामुळे चॅलेंजेस खूप असतात. तर चाळीशीतही सुंदर कसं दिसायचं, आपलं आरोग्य कसं सांभाळायचं, हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा इंटरेस्टिंग विषय सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर मधल्या वीस वर्षाच्या काळामध्ये करिअर, फॅमिली सर्व जबाबदाऱ्या पार करत करत चाळीशी कधी येते हे स्त्रियांच्या लक्षात देखील येत नाही. आणि एक दिवस त्या आरशासमोर उभा राहिला की त्यांना विचार येतो, अरे माझं तरुणपण तर निघूनच गेलं, जगायचं होतं ते राहूनच गेलं, आता तर वृद्धत्वाला सुरुवात झाली. ॲक्च्युअल वृद्धत्व येण्यासाठी अजून वेळ असतो, परंतु चाळीशीमध्ये आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलांमुळे आपल्याला तसं वाटायला सुरुवात होते. अशा काही डाएट टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचं सौंदर्य अबाधित राहील, तुमचं वजन नियंत्रित राहील आणि एकंदरीतच तुम्हाला दुसरे कुठलेही व्याधी होणार नाही. तर चाळीशीमध्ये आपल्याला जास्त चॅलेंजेस फेस करावे लागतात. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पचनशक्ती. तर विशीमध्ये तिशीमध्ये देखील आपली पचनशक्ती एवढी स्ट्रॉंग असते की आपण बाहेरचं खाल्लं, वेळी अवेळी खाल्लं तरी ते पचवण्याची क्षमता आपल्या पचनक्रियेची असते. परंतु चाळीशीमध्ये पचनक्रिया नैसर्गिकरित्याच मंदावली जाते, त्यामुळे असं कुठलंही खाणं आपल्याला चालणार नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. चाळीशीमध्ये आपल्या शरीरामध्ये खूप जास्त हार्मोन्सची अदलाबदल होत असते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या चेहऱ्यावर, आपल्या शरीरावर, आपल्या एकंदरीतच आरोग्यावर होत असतात. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आजकाल बरेच जण वर्किंग असतात, त्यामुळे वर्क म्हणजे कामाचं प्रेशर, त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक बदल या सगळ्यांचा बॅलन्स करताना येणारा अतिरिक्त ताण, हे तीन सगळ्यात महत्त्वाचे कारण आहेत की आपल्याला चाळीशी म्हणजे नकोशी वाटते किंवा त्यात होणारे त्रास यामुळे आपलं पूर्ण जीवनच बदलून जातं आणि कधी कधी नैराश्य देखील येऊ शकतं. यासाठी आहार कसा असावा हे बघूयात. आहाराविषयी सगळ्यात पहिली टीप म्हणजे संतुलित आणि सकस आहार घ्यावा. जसं मी आधी सांगितलं की चाळीशीमध्ये आपली पचनक्रिया नैसर्गिकरित्याच मंदावलेली आहे आणि पचन संस्थेला आपल्या शरीरातील सेकंड ब्रेन म्हटलं जातं. येस, मेंदूनंतर दुसरं महत्त्वाची संस्था म्हणजे पचन संस्था होय. आणि पचन संस्था जर बिघडली तर आपल्याला निम्म्याहून अधिक व्याधी होऊ शकतात. फक्त पचनाचे विकार नाही तर नैराश्यापर्यंत मानसिक विकार देखील होऊ शकतात. त्यामुळे पचनक्रिया सुरळीत ठेवणे हा आपला सगळ्यात पहिला मोटो आहे. तर त्यासाठी काय करायचं, एकतर जेवणाच्या वेळा सांभाळायच्या, वेळी अवेळी जेवायचं नाही. दुपारचं जेवण भरपूर करायचं, पण रात्रीचं जेवण एकतर लवकर करायचं, प्रॅक्टिकली ते शक्य नसेल तर हलका आहार घ्यायचा आणि झोपण्याच्या आणि जेवणाच्या मध्ये तीन तासाचं अंतर असायला हवं. जेवल्या जेवल्या लगेच झोपू नये.
चमचमीत पदार्थ, चटकदार, मसालेदार, बाहेरचे पदार्थ, junk food, fast food total बंद. तुमच्या आहारामध्ये सलाडचं प्रमाण जास्त असायला हवं, म्हणजे गाजर, कोबी, टोमॅटो, मुळा, बीट, काकडी हे पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खावेत, चावून चावून खावेत आणि त्यानंतर पोळी भाजी असा आहार घ्यावा. चुकीच्या आहाराच्या सवयीमुळे आपलं वजन वाढतं, शरीरावर अतिरिक्त चरबी साठते आणि त्यामुळे हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह यासारखे विकार देखील होऊ शकतात. त्यामुळे आहार संतुलित आणि सकसच असायला हवा. महत्त्वाची टीप म्हणजे पोषणयुक्त आहार, न्यूट्रिशियस फूड तुम्हाला या वयामध्ये घेणं खूप गरजेचं आहे. वजन कमी करायचं असलं तरीही आपल्या शरीराची काही प्रमाणात झीज व्हायला सुरुवात होत असते, हाडांची झीज होते, पेशींची झीज व्हायला सुरुवात होते आणि त्याचा आपल्या शरीरावर आणि मनावर वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे संपूर्ण विटॅमिन्सने युक्त असा आहार आपला असायला हवा. त्यातील सगळ्यात पहिलं विटॅमिन म्हणजे विटॅमिन ए हे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि विटॅमिन ए भरपूर असणारे पदार्थ म्हणजे गाजर, पपई हे आपल्या आहारामध्ये याचा समावेश जरूर करा. महत्त्वाचं विटॅमिन म्हणजे विटॅमिन बी. तर विटॅमिन बी हे तुमच्या संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठीच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी पालक, मेथी, शेपू, चाकवत, राजगिरा ज्या काही हिरव्या पालेभाज्या, कांद्याची पात तुम्हाला मिळतील त्या आठवड्यातून तीन ते चार वेळा तरी या पालेभाज्यांपैकी कुठल्याही भाज्यांचं सेवन जरूर करा. विटॅमिन आहे ते म्हणजे विटॅमिन सी. तर रक्तवाहिन्या लवचिक ठेवण्यासाठी, रक्तामध्ये गुठळ्या न होऊ देण्यासाठी विटॅमिन सीची आवश्यकता असते. त्याचबरोबर ते एक प्रभावी अँटीऑक्सिडंट देखील आहे, त्यामुळे तुम्हाला चिरतरुण राहण्यासाठी देखील विटॅमिन सीची आवश्यकता असते. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये लिंबू, आवळा, संत्री, मोसंबी यासारखे पदार्थ जरूर ठेवा. महत्त्वाचं विटॅमिन म्हणजे विटॅमिन ई. तर विटॅमिन ई हे देखील उत्तम अँटीऑक्सिडंट आहे आणि ते चाळीशी नंतर आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी गव्हाच्या तृणांचा रस हा आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही घ्यायला हवा. तर त्यावर वेगळा डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पहा की कसा बनवायचा, कसं घ्यायचं हे सगळं सांगितलेलं आहे. विटॅमिन म्हणजे विटॅमिन डी. अर्थात चाळीशी नंतर कॅल्शियम आपल्या शरीरातील कमी होतं, हाडांची झीज होते, हाडं ठिसूळ होतात आणि कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी विटॅमिन डीची आवश्यकता असते. आणि विटॅमिन डी युक्त पदार्थ तसे फारच कमी आहेत, फक्त सूर्यफुलाच्या बियांमध्ये ते आढळतं. अदरवाईज सूर्यकिरणांमध्ये विटॅमिन डी मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे रोज सकाळी वीस ते पंचवीस मिनिट सन एक्सपोजर या दिवसांमध्ये जरूर घ्यायला हवं. त्यानंतर न्यूट्रिशियस आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे प्रोटीन्स. तर प्रोटीन्स या वयामध्ये विशेष करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मोड आलेले धान्य, त्याचबरोबर डाळी दळून आणताना त्यामध्ये मेथीचे दाणे टाकावेत. त्याचबरोबर इडली, डोसा यासारखे पदार्थ देखील आठवड्यातून एकदा तुम्ही घ्यायला हरकत नाही. शेंगदाणे, राजगिरा याचा समावेश देखील आपल्या आहारामध्ये जरूर करावा. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे साखर आपल्या आहारातून पूर्णपणे वगळा.
साखर चाळीशी नंतर विशेष करून खूप घातक असते. आपल्या शरीरामध्ये खूप जास्त व्याधी निर्माण तर करतेच, त्याचबरोबर चेहऱ्यावर देखील त्याचा वाईट परिणाम होतो. वार्धक्याच्या खुणा लवकर दिसायला लागतात. चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, पिगमेंटेशन येणे, चेहरा निस्तेज दिसणे हे अतिरिक्त साखरेमुळे होऊ शकतं. शरीरामधील कॅल्शियम कमी होण्यासाठी देखील साखर जबाबदार ठरते. त्यामुळे हाडांचे विकार, त्याचबरोबर हातपाय जास्त प्रमाणात दुखणे हे देखील अतिरिक्त साखरेमुळे होऊ शकते. साखरेऐवजी तुम्ही कधीतरी गूळ वापरू शकता. त्याचबरोबर नॅचरल स्वीटनर्स जे आहेत म्हणजे खारीक आहे, खजूर आहे, अंजीर आहे हे किंवा फळं जे आहेत, जर तुम्हाला मधुमेह नसेल तर जे त्याच्यातली जी साखर आहे ती तुमच्या शरीरासाठी आवश्यक एनर्जी तुम्हाला प्रोव्हाइड करेल आणि पांढऱ्या साखरेचे दुष्परिणाम तुम्हाला होणार नाहीत. त्यामुळे साखर नो नो इन फोर्टीज. चौथी महत्त्वाची टीप म्हणजे आहारामध्ये तेलाचा वापर कमी करा. जेवणामध्ये पोळ्यांऐवजी तुम्ही बिना तेलाचे फुलके वापरू शकता, भाकरी खाऊ शकता. जिथे जिथे तेल वापरायचं आहे तिथे तुम्ही तुपाचा समावेश करा. म्हणजे शुद्ध गाईचं घरी बनवलेलं तूप तुम्ही जर वापरलं तर ते तुमच्या सांध्यांसाठी, हाडांसाठी खूप चांगलं ठरतं. कारण चाळीशी नंतर सांधेदुखी, हाडं दुखणे हे खूप कॉमन आहे. तर त्यांना लवचिकता मिळण्यासाठी तूप हे महत्त्वाचं. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे चहा, कॉफी, कोल्ड्रिंक असले कुठलेही पेय घेऊ नका. एकतर त्यात साखर असते, त्यामुळे त्याचे दुष्परिणाम होतात ते वेगळे, आणि दुसरं म्हणजे चहामध्ये टॅनिन असतं, ते देखील एजिंग प्रोसेस लवकर होण्यासाठी कारणीभूत ठरतं. त्यामुळे चहा, कॉफीसारखे कुठलेही पदार्थ घेऊ नका. त्याऐवजी ग्रीन टी, ब्लॅक टी हे सुरू करण्यासाठी सगळ्यात बेस्ट पिरियड आहे. त्याचबरोबर दूध आणि शतावरी कल्प हे देखील बेस्ट आहे. शतावरी स्त्रियांची मैत्रीण आहे आणि विशेष करून चाळीशी नंतर जर शतावरी घेतली तर तुमच्या शरीराची होणारी झीज भरून काढण्यासाठी शतावरी कारणीभूत ठरते. त्याचबरोबर हार्मोन्स जे इम्बॅलन्स झालेले आहेत तर त्यासाठी देखील शतावरी बेस्ट औषध आहे. आयुर्वेदामध्ये स्त्रियांसाठी शतावरी ही सगळ्यात उत्तम सांगितलेली आहे. त्यामुळे गर्भाशयाला बल देण्यासाठी किंवा हार्मोन्सचे कुठलेही प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी शतावरी कल्प दुधामध्ये टाकून सर्व स्त्रियांनी चाळीशी नंतर घ्यायला हवं. ज्यांना शुगर किंवा मधुमेहाचा त्रास असेल त्यांनी शतावरीची पावडर घ्या. दुपारच्या जेवल्यानंतर ताक आवर्जून घ्यायचं आहे, कारण त्यात लॅक्टोबॅसिलस असतात, त्याचबरोबर अँटी एजिंग असतं. त्यामुळे ताक दुपारी दररोज जरूर घ्या. चाळीशीमध्ये एक उत्तम असा बेस्ट पदार्थ म्हणजे आवळा. एकतर आवळा बहुगुणी आहे, व्हिटॅमिन सी त्याच्यात प्रचूर मात्रेत असतं, उत्तम अँटीऑक्सिडंट आहे, रोगप्रतिकार शक्ती आपली खूप चांगलं ठेवतं, सौंदर्य वाढवण्यासाठी देखील आवळा खूप चांगलं काम करतो. त्यामुळे आवळ्याचं ज्यूस किंवा आवळ्याचं सरबत किंवा आवळ्याची पावडर तुम्ही कोमट पाण्यात टाकून दररोज, पारंपरिक जे पदार्थ आहेत म्हणजे जवस, तीळ, ओला नारळ, खारीक, खोबरं हे सगळं आपल्या आहारात त्याचा समावेश करा, कारण ते सगळे आपल्या स्त्री शरीरासाठी खूप उत्तम असतात.
आपले घेऊ शकता.
प्रकारे योग्य आहार जर तुम्ही घेतला तर तुम्ही सुंदर दिसाल, वजन नियंत्रित राहील, रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि तुमच्या शरीराची झीज देखील भरून काढेल. होणाऱ्या हार्मोनल इम्बॅलन्सवर अजून काही टिप्स मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.